या गावाने मला खूप प्रेम दिलेलं आहे. असंच प्रेम आपण राणे साहेबांना द्या. 100% मतं ही राणे साहेबांना झाली पाहिजे, कारण आम्ही दोघंही एकत्र आहोत आणि मनापासून एकत्र आहोत. कशासाठी एकत्र आहोत तर आपल्या भागाची प्रगती झाली पाहिजे. आपणच नेते मंडळी भांडत बसलो त्याचा परिणाम आपल्या मतदारांना होतो, नागरिकांना होतो. पुढच्या काळामध्ये अनेक नवीन स्कीम ह्या या ठिकाणी राबवत असताना मग त्या मधमाशीच्या पेट्या असून दे, तसंच शेतीचा प्रोजेक्ट असून दे किंवा महिला बचत गटांसाठी इतर काय राबवायचं असून दे. आपण आता काजू जो आपल्याकडचा दर पडलेला होता 110 रुपये प्रति किलो हे शेतकऱ्यांना आचारसंहिता संपल्यानंतर त्यांच्या खात्याला जमा होणार आहे. काजूची खरेदी ही पुढच्या वर्षापासून काजू बोर्डामार्फत होणार आहे. खरं तर यावर्षीच सुरू त्याची व्हायची होती, परंतु आचारसंहिता लागल्यामुळे आपल्याला ती सुरुवात करता आली नाही. परंतु ज्यावेळेला शेतकऱ्यांसाठी मी धोरण मंजूर करून घेतलं, जवळजवळ 1500 कोटी रुपये हे पहिल्या टप्प्यामध्ये आपल्याला काजूसाठी मिळालेले आहेत. त्याच्यामधून पाहिजे तुम्ही जरी नारळाभरून निरा जरी काढायची ठरवली तरी आज निरेपासूनची साखर ही 350 रुपये किलो या भावाने विकली जाते. गीर गाईंची आमची स्कीम आहे. गीर गाई जर पाळल्या तर गीर गाईचं तूप जे आहे ते 3500 रुपये किलोप्रमाणे विकलं जातं. त्याच्यामुळे त्याच्या दुधाला सुद्धा किंमत होते. परंतु हे सगळं घडवत असताना त्याच्यामध्ये तुम्ही सगळ्या लोकांनी पुढाकार घेतला पाहिजे. मी आता असं एक ॲप विकसित करायला सांगितलं, सूरज नावाचं. आपण राणे साहेबांना बहुमत दिल्यानंतर आणि पूर्ण 100% मतं ह्या गावातून दिल्यानंतर या गावाची विकासाची सर्व जबाबदारी ही आम्हा सर्व सहकाऱ्यांवर असेल आणि एकही काम विकासाचं शिल्लक ठेवणार नाही या गावात, एवढी मी आपल्याला ग्वाही देतो. आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. तुम्ही नेहमी प्रेमाने स्वागत करता आणि हेवाळ्याच्या पुलाच्या वेळेला मी इथं आलेलो होतो, त्या संदर्भातले काही आपण मला एक दोन आठवणी सांगितलेले. मी जरा बाहेरगावी होतो त्याच्यामुळे ते पूर्ण झालेलं नाही आहे. आचारसंहिता संपल्यानंतर पुन्हा एकदा मला आठवण करा, तो विषयसुद्धा मी संपूर्ण 100% करेन. पुन्हा एकदा आपणा सर्वांचे आभार मानतो आणि माझी दोन शब्द संपवतो. जय हिंद.